व माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भक्ती अरुण आकले आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचलेले आहे. या या पुस्तकाचे नाव आहे माझा मोती कुत्रा. या पुस्तकाचे लेखक आहे शं शंकर नरे. या पुस्तकाची किंमत आहे पन्नास पन्नास रुपये. या पुस्तकात एक गोष्ट आहे, ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मोती नावाचा एक कुत्रा होता. मोती नावाचा एक कुत्रा होता आणि शंकर नावाचा नावाचा एक मुलगा होता. ते मुलगा शाळेत जात जात होता. ते मुलगा शाळे शाळेत शिकत होता आणि ते कुत्रा खूप सुंदर दिसायला होता. ते ते कुत्रा पांढरा शुभ्र होता आणि त्याच्या गळ्यात एक पट्टा होता आणि त्याच्या कपाळावर काळा टिक्का होता आणि तो कुत्रा खूप पळायचा. त्या कुत्र्याला खूप पळणे होते आणि तो कुत्रा शंकरला ज्याने काही शंकरच्या ज्याने काही शंकरने पाळलेला कुत्रा होता आणि शंकरचा चांगला मित्र होता. ज्याने शंकरला काही केले, ज्याने शंकरला मारले, काही बोलले, चिडवले, रागवले, शंकरवर जर कोणी रागवलं तर तो कुत्रा त्याला त्या त्या माणसाला, त्या व्यक्तीला डसत होता आणि भुकत होता. आणि शंकरचं जर काही कोणी घेतलं आणि म्हणजे शंकरचं जर काही कोणी चो चो काही चोरीला गेलं आणि कुणी घेतलं हे जर शंकरला कळत नसलं तर ते कुठे ते कुत्रा सांगत होता. आणि ते कुत्रा खूप हुशार होता आणि शंकर शाळेत गेल्यावर ते कुत्रा शाळे शाळेच्या बाहेर हिंडायचा आणि शाळे शाळेत जाताना सुद्धा शंकरला शाळेत नेऊन सोडायचा आणि घरी आल्यावर सुद्धा शंकरच्या सोबत घरी यायचा आणि शंकरच्या सोबत टिफिन खायचा. आणि ते कुत्रा खूप हुशार होता आणि हुशार होता. एके दिवशी शंकर एके दिवशी शंकर शाळेत जाऊ लागला आणि त्या शंकर शंकरला सेम टू सेम असाच सेम सेम टू सेम असाच कुत्रा दुसरा एक कुत्रा दिसला आणि शंकरच्या हातातला एक आणि दुसरा एक, दोन कुत्रे एकसारखे होते आणि ते खूप सुंदर होते आणि पांढरे शुभ्र होते आणि दोघांच्या दोघांच्याही कपाळावर दोघांच्याही कपाळावर दोघांच्याही कपाळावर काळा टिकला होता आणि गळ्यात पट्टा होता आणि कुठेही क काळा टिकला किंवा काही नव्हते. ते खूप पांढरे शुभ्र होते आणि ते त्यांना केस त्यांचे केस खूप छान होते आणि सुंदर होते. मग एके दिवशी एके दिवशी श शंकरने त्याच्या कुत्र्याला सोडले नाही, कारण शंकरच्या कुत्र्यानी जर शंकरला शंकरच्या कुत शंकरने शंकरच्या कुत्र्याला जर सोडले तर त्या दुसऱ्या कुत्र्याची आणि शंकरच्या कुत्र्याची म्हणजेच मोतीची बदलाबदल होईल, म्हणून शंकरने त्याला सोडले नाही. त्या कुत्र्याचं नाव काय होतं ते माही शंकरला माहीत नव्हतं, पण शंकरच्या कुत्र्याचे नाव मोती असे होते.
शंकरच्या कुत्र्याचे नाव मोती होते. एके दिवशी ते ते दोघंही शाळे शाळेत गेले. ते दोघंही शा शाळेत गेले, मोती आणि शंकर. आणि ते तिसरा कुत्राही त्यांच्या मागे मागे येऊ लागला. ते लहानपणी ते दोघं भाऊ होते. ते दोन दोन्ही कुत्रे, मोती आणि ते दुसरा कुत्रा, दोघेही भाऊ होते. पण शंकरला हे माहीत नव्हते, कारण ते एकाच कुत्रीला झाले होते. पण त्या त्या आधी आधी यायचा जे आधी यायचा जे मालक होता दोन्ही कुत्र्याचा, म्हणजेच मोतीचा आणि मोतीच्या भावाचा, त्या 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 त्याच्याजवळ एक कुत्री होती आणि त्या कुत्रीने हे दोन पिल्ले दिले होते. आणि मग ती मोठी मोठी होत गेली आणि आणि मग शंकरनी एक कुत्रा विकत गेला ते आणि त्याचे विकत घेतला आणि त्याचे नाव मोती मोती ठेवले. पण ते कुत्रा कोणीच पण ते कुत्रा कोणीच विकत घेतला नव्हता, म्हणजेच मोतीचा भाऊ. म्हणून ते ते कुत्रा दुसऱ्या गावाला म्हणजे दु दुसरीकडे राहत होता. पण ते एके दिवशी ते सुरू म्हणजे दोरी त्याने दोरी तोडली आणि तो तो सुटला आणि मोती पशी पाशी आला आणि ते मोतीच्या सोबत सोबतच राहू लागला. मग धन्यवाद.